मंडळी, आपल्या maharashtraत दूध व्यवसाय हा शेतकऱ्याच्या दैनंदिन उत्पादनाचा एक महत्त्वाचा आधार आहे. पहाटेच्या थंड धुक्यात गाई आणि म्हशींचं दूध काढून ते डेअरीपर्यंत पोहोचवणारा आपला बळीराजा म्हणजे खरा परिश्रमी शेतकरी. मात्र गेल्या काही महिन्यांपासून maharashtraतील अनेक दूध संघांचं संकलन घटत चाललं आहे. यामागं कारण देखील तशीच आहेत, जसं की खाजगी आणि इतर राज्यांमधील डेअरींची घुसखोरी, बाजारातील अस्थिर दर आणि सर्वात मोठं म्हणजे अतिवृष्टीमुळे चाऱ्याची तयार झालेली मोठी टंचाई. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका. आजच्या या खास व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत अखेर दूध संकलन धोक्यात का आले आणि यासाठी सरकारने काय पावले उचलली. अनेक भागांमध्ये पूर आणि अतिवृष्टीमुळे जनावरांसाठी हिरवा चारा जवळजवळ संपुष्टात आला. त्यामुळे जनावरांची तब्येत देखील खालावली, दुधाचं उत्पादन कमी झालं आणि काही ठिकाणी तर गाई म्हशींचे मृत्यू देखील झाले. अशा गंभीर परिस्थितीकडे लक्ष देत आता सरकारने दुग्ध व्यवसाय प्रकल्पाचा दुसरा टप्पा राबवण्याचा निर्णय देखील घेतला आहे. या प्रकल्पाअंतर्गत राज्यातील सर्व दूध उत्पादक संघटनांना चारा लागवडीसाठी आर्थिक मदत, आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रशिक्षण देखील दिलं जाणार आहे. शेतकऱ्यांना हिरवा चारा उत्पादनासाठी दर्जेदार बियाणं, सिंचन सुविधा आणि खतांच्या पुरवठ्याचं नियोजन करून देण्यात येणार आहे. तसेच गाई म्हशींच्या आरोग्य तपासणीसाठी पशुवैद्यकीय सेवा देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामध्ये खास करून सर्व गोष्टींचा विचार करता नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डद्वारे मदर डेअरीच्या सहकार्यातून विदर्भातील 11 आणि मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांमध्ये दुग्ध व्यवसाय प्रकल्पाचा टप्पा सुरू होणार आहे. हा निर्णय राज्याच्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला आहे. सध्याच्या सर्वात मोठ्या अतिवृष्टीमुळे आणि खाजगी दूध डेअरी घुसखोरीमुळे दूध संकलन आणि चारा टंचाईमुळे सर्वात मोठा फटका बसला आहे तो म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाला. त्यामुळे सरकारने देखील दुग्ध व्यवसाय प्रकल्पाचा दुसरा टप्पा सुरुवातीला विदर्भ आणि मराठवाड्यात राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या भागांमधील दुग्ध व्यवसाय क्षेत्रात जास्त दुधाचे संकलन करणं, दुग्ध व्यवसाय, दुधाळ जनावरांची संख्या वाढवणं, तसेच या प्रकल्पामुळे स्वयंरोजगार प्रोत्साहन देणं आणि शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ पुरवणं हे या मागचं उद्देश असल्याने हा प्रकल्प लवकरच राबवण्यात येणार आहे. तसेच या प्रकल्पातून अधिक उत्पन्न वाढीसाठी उच्च क्षमता असलेल्या गायी आणि म्हशी पशुपालकांना अनुदानामधून वाटप देखील करण्यात येणार आहे. पशु प्रजननासाठी पूरक खाद्य पुरवठा तसेच उत्तम दर्जाचे दूध मिळून चांगली फॅट आणि SNF वाढीसाठी आवश्यक पशुखाद्य पुरवठा देखील करण्यात येणार आहे. सोबतच शेतकऱ्यांना बहुवार्षिक चारा पिके घेण्यासाठी विशेष अनुदान वाटप, विद्युत चलित कडबाकुटी मशीन वाटप आणि मुरघास वाटप, सोबतच आधुनिक पद्धतीने दूध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे. ज्यामुळे नक्कीच झालेल्या संकटांवर मात करून पुन्हा एकदा पशुपालन व्यवसाय भरभराटीला आणण्याचे सरकारचे पाऊल यशस्वी ठरेल असे वाटते.
तर शेतकरी बंधू, यावर तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करून असेच दूध आणि पशुपालन व्यवसाय संबंधित अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या बाकी दूध उत्पादक शेतकरी बंधूंना देखील पाठवायला विसरू नका. धन्यवाद.